Anjangaon Surji तालुक्यातच नाही तर पूर्ण देशात 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त पूर्ण देशभर मोठ्या जल्लोषात प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना प्रत्येकाने सोशल डिस्टन्स आणि मास्कचा वापर करून राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत म्हणून प्रजासत्ताक दिन संपन्न झाला. 26 जानेवारी 2021 रोजी अंजनगाव सुर्जी नगर परिषदमध्ये अंजनगाव नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे, माजी आमदार रमेश बुंदिले, ठाणेदार राजेश राठोड, नायब तहसीलदार मंगेश सोळुंके, नायब तहसीलदार निवडणूक विभाग अनंत पोटदुखे, तसेच NCCचे विद्यार्थी व पोलीस कर्मचारी, अंजनगाव शहरातील नागरिक, पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नगर परिषदेचे नगरसेवक उपाध्यक्ष असून प्रजासत्ताक दिन नगर परिषद अंजनगाव सुर्जी येथे संपन्न झाला आहे. त्यानिमित्त अंजनगाव सुर्जी तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांनी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या प्रसंगी दिल्या आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.